नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या तेजूला सोळाव्याच्या कार्यक्रमाहून परत आणण्यासाठी चाललेला असतो. तेव्हा तो तेजूला घेऊन यायला आलेला असताना छत्री उगाचच पिन मारत म्हणतो की तसा शत्रूंचा काही मानपान तुम्हाला फार काही खर्च करावा लागणार नाही. तेव्हा हे ऐकून सूर्याला कळतं की आपल्याला आता शत्रूचा मानपान केला पाहिजे. तेव्हा तो डॅडींना म्हणतो की डॅडी, मला जमल असं मी थोडाफार मानपान करेन, हळूहळू करेन. डॅडी म्हणतो की अहो जावई बापू, तुमची इच्छा असेल तर मानपान करायला काहीच हरकत नाही आहे. हे ऐकल्यानंतर तुळजा मात्र तिथेच डॅडींना सडेतोड उत्तर देत म्हणते की डॅडी, जसा शत्रू आमचा जावई आहे तसा सूर्या तुमचा जावई आहे, म्हणजे सूर्याचा सुद्धा मानपान हा झालाच पाहिजे. हे ऐकून सूर्याला तुळजानं बोललेलं पटत नाही, पण तो तिथे शांत बसतो. तुळजासाठी तो काहीही बोलत नाही. डॅडींना हे ऐकून खूप राग येतो. ते त्यांचा पूर्ण मूड निघून जातो. त्यांना असं वाटतं की आता सूर्याचाही मानपान केला पाहिजे की काय. तुळजानं जसं डॅडींचं तोंड बंद केलं तसं त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. हे बघून तुळजाला कळतं की काहीतरी गडबड आहे. हे सगळं सूर्याला लुटण्यासाठी करत आहेत. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.